आपण काव्यशास्त्र विनोद असा एक शब्दप्रयोग करत असतो. साहित्यकलेच्या निर्मितीत आणि आस्वादात काव्य, शास्त्र आणि विनोद ही तिन्ही अंगं महत्त्वाची आहेत. त्यातल्या विनोदबुद्धीला विसंगती चटकन दिसते, त्यामुळे वास्तवाच्या अधिक जवळ जाऊन पोचता येतं. अत्र्यांच्या झेंडूच्या फुलांनी जर फार मोठं असं कुठलं कार्य साधलं असेल तर पन्नास एक वर्षापूर्वीच्या केवळ मराठी काव्यसृष्टीतल्याच नव्हे तर सामाजिक जीवनातल्या वास्तवाचं हसत हसत दर्शन घडवलं. अस्सल आणि भेसळ काय ते त्यांच्या झेंडूच्या फुलांनी मराठी रसिक समाजाला दाखवून दिलं. अत्र्यांच्या विनोदबुद्धीविषयी नव्याने सांगायला पाहिजे असं काही नाही आहे, पण त्यांच्या विनोदाचं उत्तमातलं उत्तम दर्शन घडतं ते झेंडूच्या फुलात. नुसत्या त्यातल्या विडंबन कवितातच नव्हे तर त्या ठिकठिकाणी ज्या मार्मिक गद्य टिपा आहेत, अर्पणपत्रिका वगैरे आहे, त्या मजकुरात सुद्धा. मुळातली एखादी चांगली कविता विनोदासाठी विकृत करणं म्हणजे विडंबन नव्हे. एकतर कुठलीही कलाकृती ही नुसतीच विकृती असून चालत नाही, तिच्यात कलागुण असावाच लागतो. चांगली विनोद निर्मिती ही त्यामुळेच केवळ विकृती राहत नाही. विसंगतीचं दर्शन आणि विकृती याच्यातला फरक ध्यानात घ्यायला हवा. त्यामुळे विडंबन कविता म्हणजे दुसऱ्या एखाद्या कवितेच्या टवाळीवर चालवलेला बिनभांडवली धंदा नव्हे. कवितेची विडंबना करायला चांगल्या विनोदबुद्धीच्या जोडीला चांगली कवित्वशक्तीही असावी लागते. तरुण अत्र्यांच्यावरती पहिली मोहिनी पडली होती ती केशवसूत, बालकवी गोविंदाग्रज यांच्या कवितेची. मला बालकवी व्हायचं होतं, गोविंदाग्रज व्हायचं होतं असं त्यानेच म्हटलंय. बालकवींच्या शब्दकळेवर तर त्यांचं अतोनात प्रेम होतं. एकोणीसशे पंचवीसच्या सुमाराला अत्र्यांच्या विडंबन कविता प्रसिद्ध व्हायला लागल्या आणि ह्या तरुण प्रतिभावंताचा हा अवखळपणा ज्यांच्या दोषाचं दर्शन त्यांनी घडवलं त्यांना साहजिकच झोंबला आणि ज्यांना पटायचा त्यांना बरोबर पटला. बालकवींच्यासारखं आपल्याला कवी होता आलं नाही याची खंत व्यक्त करताना अत्र्यांनी म्हटलंय की देवाच्या आळंदीला पोहोचायच्या आधी मी चोराच्या आळंदीला जाऊन पोहोचलो. खरं म्हणजे ते साहित्याच्या बाबतीत तरी चोराच्या आळंदीला जाऊन पोहोचले नाहीत. उलट देवाच्या आळंदीतलेच खरे साक्षात्कारी संत कुठले, खरे वारकरी कुठले आणि नुसतेच आबीरबुक्का आणि माळ एवढ्या भांडवलावर टाळ कुटून स्वतःला वारकरी म्हणवू इच्छिणारे कुठले हे त्यांनी लोकांना हसवत हसवत दाखवून दिलं. यात थोडीफार दांडगाई नव्हती असं नाही, पण झेंडूच्या फुलातला अत्यंत विलोभनीय गुण म्हणजे त्या विनोदात कुठे आकस नव्हता, कुणाची बदनामी अभिप्रेत नव्हती. आपण अति केलं आणि हसू झालं म्हणतो ना, तसं आता हे जरा अति झालं बरं का, हे गमतीने सांगणार असा सूर होता आणि हेच त्याच्या लोकप्रियतेचं मुख्य कारण आहे. उत्तम व्यंगचित्रकार जसा एवढ्याशा चित्रात हसवत हसवत साऱ्या राजकीय किंवा सामाजिक परिस्थितीचं दर्शन घडवतो, तसं अत्र्यांनी या झेंडूच्या फुलातून तत्कालीन मराठी काव्यसृष्टीतलंच नव्हे तर राजकीय विद्वत्तेच्या आणि सामाजिक क्षेत्रातलंही पितळ उघडं केलं आहे.
विडंबन कवितेचे अत्रे हे कदाचित आद्य प्रवर्तक नसतीलही, पण उत्तम कविप्रतिभा असलेला, साहित्य आणि सामाजिक परिस्थितीची जाण असलेला हा कवी हा वाङ्मय प्रकार किती कौशल्याने पेलू शकतो याचं झेंडूच्या फुलासारखं मराठीत दुसरं उदाहरण नाही. चांगली कवी प्रतिभा असल्याची साक्ष पटवणाऱ्या उत्तम विनोदी कविता जयकृष्ण केशव उपाध्ये किंवा अर्धचंद्रकर्ते पंडित सप्रे यांनी सुद्धा लिहिल्या, पण त्यांना विडंबन कविता म्हणता येणार नाही. हास्यास्पद ठरणाऱ्या कृती आणि प्रवृत्तींच्या विडंबनाची झेंडूच्या फुलाइतकी विविधता मराठीतल्या दुसऱ्या कुठल्याही विनोदी कविता संग्रहात नाही. मराठी साहित्यात एकमेवा द्वितीयम म्हणावं असं स्थान दिवाकरांच्या नाट्यछटांचा संग्रह आणि अत्र्यांची झेंडूची फुलं यांनाच आहे. हे दोन्ही वाङ्मय प्रकार इतक्या सहजतेने, सूक्ष्मतेने आणि सामर्थ्याचा सुगावा न लावू देता सुद्धा इतक्या समर्थपणाने इतर फारसे कोणी हाताळू शकले नाहीत. दिवाकरांच्या वरपांगी हलक्या फुलक्या वाटणाऱ्या नाट्यछटांच्या मागे कवी मनाला स्पर्श करून गेलेलं जीवनातलं केवढं कारुण्य दडलेलं आहे हे न कळणाऱ्या येरूंना फक्त तो हलकेफुलकेपणाच दिसला आणि काहीतरी आपलं विनोदी म्हणून लिहून या वाङ्मय प्रकाराची त्यांनी वाट लावली. अत्र्यांच्या विडंबन गीताचं नुसतं ढोबळ अनुकरण करणाऱ्यांनी तेच केलं. खऱ्या काव्यमयतेची, शब्दांच्या जिवंत सामर्थ्याची, भाषेच्या वापरातल्या नेमकेपणाची अत्र्यांना अतिशय चांगली जाण होती. त्यामुळेच ते नकली भारदस्तपणा आणि शब्दांची कुतरओढ पाहून व्यथित झाले आणि यातूनच या विडंबन कवितांचा जन्म झाला आणि म्हणूनच विडंबनाचा मुख्य रोख कवींच्यावर आहे. अनेक सुसंवादी आणि विसंवादी सुरांनी आणि नाना प्रकारच्या बऱ्यावाईट उचापतींनी गाजत राहणारं पुणं हा जसा अत्र्यांच्या प्रेमाचा आणि थट्टेचा विषय होता, तसाच कवी आणि काव्य हा देखील प्रसंगपरत्वे त्यांच्या प्रेमाचा आणि थट्टेचा विषय होता. म्हणून या सर्व नाट्यपूर्ण कविता प्रसंगातलं स्थळ पुणे हेच आहे आणि काळ रविकिरण मंडळाच्या उदयाचा आहे. केशवसूत, बालकवी, गोविंदाग्रज यांच्या कवितेच्या धुंदीत अत्र्यांचं तारुण्य जात असताना रविकिरण मंडळातल्या कवींच्या नव्यानेच प्रसिद्धीला येणाऱ्या कवितात अत्र्यांना कुठेतरी कणसुरेपणा वाटत असावा. एखादं पेय गोड लागण्याच्या ऐवजी गुळमट लागलं तर जसं वाटतं तसं काहीतरी अत्र्यांना वाटत असावं. या नव्या कवितेत त्यांना केशवसूत बालकवींच्यातला रसरशीतपणा दिसत नव्हता. एकीकडे रविकिरण मंडळातल्या कवींची ही नवी मानली गेलेली कविता, तर दुसरीकडे श्रीनी चाफेकर किंवा विद्याधर वामन भिडे यांच्यासारख्यांनी पंडिती वर्णाची अट्टहासाने केलेली पद्यरचना. या कवींची तर भरपूर संस्कृत शब्द आणि निरनिराळ्या वृत्तांच्यावर हुकमत एवढं भांडवल काव्यरचनेला पुरे आहे अशीच प्रामाणिक समजूत असावी.
असल्या नुसत्या शब्दांच्या झिरमिळ्या मिरवणाऱ्या कवींची उपरणीही अत्र्यांनी फार गमतीने खेचली. उदाहरणार्थ विद्याधर वामन भिडे यांचं एक राघवीय परिवाह नावाचं दीर्घकाव्य होतं. त्यातला हा श्लोक पहा. शोण चर्चितांग फुल्ल किंशुकद्रुमापरी राम लक्ष्मण क्षतांग लोळले महीवरी कोमलांग हे कुमार घोर माईकच्छले प्राप्त मोह लुप्त चेष्ट नष्ट मान जाहले. आता या चार ओळीतले लोळले आणि जाहले अशासारखे दोन चार मराठी शब्द वगळले तर बाकी सगळं संस्कृत. आता राम लक्ष्मण जखमी होऊन बेशुद्ध पडले हे सांगायला विद्याधर वामन भिड्यांनी शोण चर्चितांग फुल्ल किंशुकद्रुमापरी प्राप्त मोह लुप्तचेष्ट नष्ट मान जाहलेवर खटाटोप केला होता. अत्र्यांनी नेमक्या नकली भारदस्तपणावर बोट ठेवून चहाच्या पेल्यात पडलेल्या माशीवर कषाय पेय पात्र पतित मक्षिके प्रत ही अप्रतिम विडंबन कविता लिहिली. हे विडंबन म्हणजे ऐ नरांग मलशोणित भक्षिके जनुविनाशक जंतु सुरक्षिके असुपरीक्षित हारक तक्षिके अशा प्रकारचं केवळ पंडिती रचनेतला दिखाऊपणा उघडं करण्यापुरतंच नाही आहे, त्यातून त्यांनी आपल्या सार्वजनिक अस्वच्छतेचंही फार सुरेख व्यंगचित्र काढलेलं आहे. चहाच्या पेल्यात बुडून मेलेल्या माशीबद्दल खट्याळपणाने नाटकी विलाप करताना अत्रे म्हणतात, मंडई नवती का तुझ मोकळी की मिठाई मथुरा भुवनातली, नवती का उपहार गृहे खुली म्हणून आलीस नेमकी या स्थळी. आता या विलापिकेतलं पन्नास वर्षापूर्वीच्या पुण्यातलं काही काही लोकांच्या लक्षात येणार नाही काय नेमकं होतं, काही संदर्भ आताही लक्षात येणार नाहीत. पण आंब्याच्या मोसमात चोखून टाकलेल्या साली आणि त्या सालीवरच्या माशा ह्या काही कालबाह्य झालेल्या नाही आहेत. अहह आम्रफल मोसम येईल आम्ही असू परी तू नसशील, फेकू सालटी चोखुनी चोखुनी तुझ विणा परिजातील वाळुनी. हे वर्णन आजही आपल्या शहरातून आंब्याच्या मोसमात हिंडताना पाहण्यासारखं आहे. त्यातल्या दिवंगत माशीच्या विरहाने आंब्याच्या साली जातील वाळुनी हा श्लेष काय सहजपणाने साधलेला आहे. विनोदासाठी या संग्रहात अत्र्यांना जरासुद्धा ओढाताण करावी लागली नाही. रविकिरण मंडळातल्या कवींनीही तो काळ आपल्या काव्यगायनाने चांगला गाजवलेला होता. माधव जुलियन, यशवंत, गिरीश यांच्या कविता गायनाचे कार्यक्रम गावोगावी व्हायचे, ऐकायलाही चांगली गर्दी जमायची. त्यामुळे रेडिओचा प्रसार नसूनसुद्धा ह्या कविता असंख्य लोकांच्या कानावरून गेल्या होत्या. साहजिकच रविकिरण मंडळातल्या कवींच्या कवितावरची त्यांची विडंबना अधिक गाजली. ह्यात रविकिरण मंडळातल्या कवींच्याविषयी अत्र्यांना अनादर होता किंवा त्यांच्या कविता त्यांना एकजात नापसंत होत्या असं नाही आहे, पण काही बाबतीत ह्या कवींचं सुद्धा जरा अतीच व्हायचं. उदाहरणार्थ माधव जुलियन यांचा फारसी भाषेचा अभ्यास चांगला होता, पण तो अभ्यास अरब आणि उंट गोष्टीतल्या उंटासारखा मराठी कवितेतून मराठी शब्दांचीच जागा घ्यायला लागला. आणि मग वंदे त्वमेकम अल्लाहू अकबर यासारखा अत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे डोक्यावर पगडी आणि कमरेला लुंगी नेसलेल्या अवतारासारखा विक्षिप्तपणा दिसायला लागला.
मग त्या पारशी शब्दाच्या अतिरेकी वापराचं विडंबन अत्र्यांनी श्यामलेमध्ये केलं. माजूम मी तू याकुती मी हिंग काबुली तू मिरी, अक्रोड मी कंदाहरी तू साहऱ्यातील खर्जुरी, अशा ओळीतून माधव जुलेनांच्या फारशी मराठीचं तर विडंबन आहेच, पण लवलाजरी लव हासरी लव कावरी लव बावरी, चिनी मातीची जणू बाहुली, मऊ शुभ्र सफेद आणि पांढरी, यातून माधवरांच्या इतर लकबींचंही विडंबन दिसून येतं. विडंबन ही मूळ कवितेची का कवीची टिंगलटवाळी आहे असेही पुष्कळांना वाटतं. विडंबनाचा रोख कशावर आहे लक्षात आलं नाही की हे असं होतं. झेंडूच्या फुलात अत्र्यांनी मनाचे श्लोक लिहिले आहेत. ती काही समर्थ रामदास स्वामींची चेष्टा नव्हे. आधुनिक जगात कसं जगावं याचा मोठा साळसूतपणाचा आव आणून उपदेश करताना अत्र्यांनी प्रत्येक श्लोकात सामाजिक दंभ आणि इतर अपप्रवृत्तीकडे गमतीने लक्ष वेधलं आहे. ते त्यातल्या एका श्लोकात म्हणतात, मना सज्जना चार आण्यात फक्त, तुला व्हावयाचे असे देशभक्त, तरी सांगतो शेवटी युक्ती सोपी, खिशा माझी ठेवी सदा गांधी टोपी. आता पन्नास वर्षापूर्वी सोयीस्कर रीतीने गांधी टोपी चढवणाऱ्या आणि खिशात दडवणाऱ्या देशभक्तांची ही टोपी अत्रेंनी बरोबर उडवली आहे. कवितेच्या प्रांतात विक्षिप्तपणाला बंड मानण्यात येऊ लागलं आणि शब्दबंबाळपणा भाषाप्रभुत्व म्हणून खपायला लागला. अत्र्यांच्या रसिक मनाला हे दोष सहन होण्यासारखे नव्हते. म्हणून त्यांनीच म्हटलंय की विडंबन काव्य ही त्याच माझ्या दुखावलेल्या भावनेची प्रतिक्रिया होती. जोपर्यंत असल्या कलावंताच्या भूमिकेतून ही विडंबन कविता अत्रे लिहित होते तोपर्यंत हसत हसत ही वैगुण्य दाखवली गेली. थोडीफार चिडाचीड झाली तरीसुद्धा या गीतांना कुशलतेने केलेली विडंबनं म्हणूनच अगदी लोकांनी प्रचंड दाद दिली. पुढल्या काळात मात्र राजकीय पुढाऱ्यांच्यावरती विडंबन कविता लिहिल्या त्यांनी, त्यात त्यांची भूमिका बदलली. राजकारणात विरोधकाला नामोहरम करण्यासाठी वाटेल ते उपाय योजले जातात, त्यात मग सारासार विवेकही पुष्कळदा सुटतो. त्यामुळे नंतरच्या काळात केलेल्या राजकीय विडंबनांना अत्र्यांच्या कवी प्रतिभेचा स्पर्श झाला नाही. अहो, झेंडूची झाली तरी ती फुलं आहेत. विडंबन कविता असली म्हणून काय झालं, त्यात ते फूल पण उरलं नाही तर मग काय झालं. या राजकीय कवितामध्ये म्हणजे ते फूल पण उरलं नाही. मूळच्या झेंडूच्या फुलाच्या संग्रहात रसिकाला चेतवणी देताना अत्रे म्हणाले होते, रागाने चुरगाळलीस जरीही पुष्पे कधी त्वाबरे, केव्हाही विसरू नकोस तळीचे खाण्यापरी खोबरे. परिहास विजल्पितम सखे अशा मित्रत्वाच्या भावनेने जेव्हा विडंबन काव्य झालं त्यावेळी ते तळीचे खोबरे रुचकर होतं. पण प्रवृत्ती किंवा शैलीच्या दोषांच्या विडंबनातून त्यांची कविता व्यक्तींच्या विडंबनाकडे वळली तेव्हा त्या राजकीय झेंडूच्या फुलाच्या तळीचं खोबरं देखील खवट झालं. हा दोष अत्र्यांच्या बदललेल्या भूमिकेचा होता. ते काही का असेना, पण मूळचा संग्रह उघडून त्यातली कविता वाचायला सुरुवात केली की पन्नास वर्षी फुललेल्या पन्नास वर्षापूर्वी फुललेल्या त्या झेंडूच्या फुलातला ताजेपणा आजही तितकाच टिकून राहिलेला दिसतो.